माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारचं फूल करायला शिकणार आहोत. तर त्यासाठी घेतलेले मणी जे आहे ते 5 नंबरचे आहेत. दोन्ही जे आहेत पांढरे आणि हिरवे घेतलेले आहे. चुंगूस धागा 40 नंबरचा आहे, कात्री घेतलेली आहे आणि ही 7 नंबरची सुई आणि सर्वात शेवटी याला गाठ बांधून घेतलेली आहे. तर आता आपली सुरुवात जी आहे या मधल्या मण्यांपासून होणार आहे आणि आपण Step by step सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. सुरुवातीला 6 हिरवे मोती घेतलेले आहे. या 6 मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आणि इथे आपण गाठ बांधून घेणार आहोत. इथे गाठ बांधून घेतलेली आहे आणि या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आता इथे आपण 2 पांढरे, एक हिरवा, 2 पांढरे असे मोती घेणार आहोत. 2 पांढरे, एक हिरवा, 2 पांढरे या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. या हिरव्या मोत्यातून दोरा काढणार. त्यानंतर या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर 2 पांढरे, एक हिरवा, एक पांढरा आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून दोरा काढायचा, या हिरव्या मोत्यातून दोरा काढायचा आणि इथे परत आपण 2 पांढरे, एक हिरवा, एक पांढरा असे 4 मोती घेणार आहोत. 2 पांढरे, एक हिरवा, एक पांढरा आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर परत या मोत्यातून सुद्धा दोरा काढणार. आता इथे आपल्याला परत 2 पांढरे, एक हिरवा, एक पांढरा, इथून जायचं, पुढे जायचं, 2 पांढरे, एक हिरवा, एक पांढरा असं करायचं आणि ह्या 2 करायच्या आणि हे पुढचं जे राहील ते मी सांगेन. या मोत्यातून दोरा काढला, याही मोत्यातून दोरा काढला. नंतर एक पांढरा, एक हिरवा, एक पांढरा असे 3 मोती घेणार आहोत आणि या मोत्यातून, पांढऱ्या मोत्यातून दोरा पहिले काढायचा. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून दोरा काढायचा आहे.
या हिरव्या मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढू आणि सगळे शेवटी आता या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. हिरव्या मोत्यातून दोरा काढला. इथे आता आपण 4 मोती घेणार आहोत. हिरवे 4 मोती, हिरवे 4 मोती घेतले. या मोत्यातून दोरा काढणार आहोत. या हिरव्या मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून, या मोत्यातून, या मोत्यातून, त्यानंतर याही हिरव्या मोत्यातून. आणि इथे आता आपण 5 हिरवे मोती घेणार आहोत. 5 हिरवे मोती घेतले. या हिरव्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता या पुढच्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि इथे आता आपण 4 हिरवे मोती घेणार आहोत. 4 हिरवे मोती घेतले. या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर हे जे 2 मोती आहे त्या मोत्यातूनही दोरा काढणार आहे. याही मोत्यातून दोरा काढून घेणार आहे. त्यानंतर या पुढच्या हिरव्या मोत्यातून आणि या हिरव्या मोत्यातून. त्यानंतर आता इथे आपण 4 हिरवे मोती घेणार आहोत. 4 हिरवे मोती घेतलेले आहे. दोरा इकडून निघाला होता तर इकडूनच आपण दोरा त्या साईडला या मोत्यातून काढणार आहे. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून आणि या मोत्यातून सुद्धा दोरा काढणार आहोत. आणि याला आणखीन एक राऊंड आपण मारणार आहे. कारण कसं आहे, जर एक मोती घेतला तर तो हे जे आहे हे फाकतात, हे जे 2 मोती बरोबर इथे बसत नाही, म्हणून याला आपण एक राऊंड परत करून द्यायचा आहे. त्यामुळे त्याला मजबूती येईल, तो मोती जो बसेल तो व्यवस्थित एकदम गॅप राहणार नाही त्याच्यामध्ये. तर ह्या मोत्यांमधून आपण पूर्ण दोरा काढून घेतला आहे. आणि आता इथे आपण एक हिरवा मोती घेणार आहोत. एक हिरवा मोती घेतलेला आहे, या मोत्यातून दोरा काढणार आहोत. त्यानंतर आता या पूर्ण मोत्यातून दोरा काढून आपल्याला इकडे घेऊन जायचं आहे. त्यानंतर हे पुढचा मोती आहे त्याच्यातूनही दोरा काढला. त्यानंतर या पुढच्या मोत्यातून दोरा काढणार आहे आणि या हिरव्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता आपण या मोत्यातून दोरा काढायचा, पांढऱ्या मोत्यातून, या पुढच्या पांढऱ्या मोत्यातूनही दोरा काढला आणि या हिरव्या मोत्यातूनही दोरा काढून घेतला आहे. आता यासारखा डिझाईन इथे करायचं आहे. एक करून दाखवेन मी, बाकी तुम्हाला नक्की करता येतील. 4 मोती घेतलेले आहे. त्यानंतर या मोत्यातून, हिरव्या मोत्यातून आपण दोरा काढणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून इथून इथे, इथूनही काढला दोरा. आता इथे आपण 5 हिरवे मोती घेणार आहोत. 5 हिरवे मोती घेतले, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या पुढच्या हिरव्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर इथे आता 4 हिरवे मणी घेणार आहोत. 4 हिरवे मणी घेतलेले आहे, या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून, दोन्ही मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून, म्हणजे थोडक्यात काय असं होतं आपण, तर या मोत्यातून, या, या आणि ह्या सगळ्या मोत्यातून आपण दोरा काढणार आहे. इथून आपण दोरा काढून घेतला या मोत्यातून. आता आपण इथे 4 हिरवे मोती घेणार आहोत. 4 हिरवे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातून दोरा काढायचा आहे, या पुढच्याही मोत्यातून दोरा काढायचा आहे. आणि जसं आपण याला एक राऊंड करून घेतला तसा एक राऊंड करून परत आपण इथे आणायचा आहे.
तर या दोन हिरव्या मोत्यातून दोरा काढून घेऊ आपण. या दोन हिरव्या मोत्यातून काढला, पुढच्या दोन हिरव्या मोत्यातून दोरा काढून घेऊ. त्यानंतर पुढच्या मोत्यातून हिरव्या मोत्यातून दोरा काढायचा, त्याच्या पुढच्या मोत्यातून काढला. त्यानंतर हे दोन मोती आहे याच्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता इथे एक हिरवा मोती घेणार आहोत. एक हिरवा मोती घेतला आहे, या हिरव्या मोत्यातून दोरा काढणार. आणि आता आपण इथून पूर्ण इथून हे सगळे हिरवे मोती इथून घेऊन इथून या दोन पांढऱ्या मोत्यातून आणि या हिरव्या मोत्यातून इथून पूर्ण आपण असा दोरा काढून घेणार आहोत. तर आता इथून असं करून असे हे सगळे हिरवे मोती, दोन पांढरे मोती आणि हा हिरवा मोती याच्यातून आपण दोरा काढला. आणि आता ज्या पद्धतीने हे दोन आपण शिकलेलो आहे त्याचप्रमाणे 1 2 3 4 हे चारही याच्याप्रमाणेच हे आपल्याला तयार करायचे. अशा रीतीने हे सहाही पाकळ्या आपल्या पूर्ण झालेले आहे. आता इथून दोरा काढलेला हिरव्या मोत्यातून, दोन पांढऱ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून दोरा काढून घेणार आणि इथे एक पांढरा मोती घेणार आहोत. एक पांढरा मोती घेतला आहे, या मोत्यातून दोरा, या हिरव्या मोत्यातून दोरा काढला, पुढच्या हिरव्या मोत्यातून दोरा काढू. त्यानंतर हे जे दोन पांढरे मोती आहे त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. दोन्ही पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, या हिरव्या मोत्यातून दोरा काढू. आणि आता या दोन पांढऱ्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आणि इथे आता या दोन हिरव्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. आणि आता इथे एक पांढरा मोती घेणार आहोत. एक पांढरा मोती घेतला आहे, या हिरव्या मोत्यातून दोरा काढू, या हिरव्या मोत्यातून दोरा काढू. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून आणि या हिरव्या मोत्यातून, त्यानंतर या हिरव्या दोन्ही पांढऱ्या मोत्यातून काढला, आता हिरव्या मोत्यातून दोरा काढून घ्या. त्यानंतर या दोन पांढऱ्या मोत्यातून आणि या दोन्ही पांढऱ्या मोत्यातून, त्यानंतर दोन हिरव्या मोत्यातून.
आणि इथे आता आपण एक पांढरा मोती घेणार आहे. इथून दोरा काढून इथून असा करून इथे, नंतर या दोन हिरव्या मोत्यातून पांढरा पांढरा मोती घ्यायचा आहे, असा इथून परत असं येऊन इथे. तर ज्या पद्धतीत आता हे दोन केलेले आपण आणि हे तिसरं आता कसं आहे, तिसरं केलेलंच आहे, फक्त इथे आपल्याला पांढरा मोती घ्यायचा आहे. त्यानंतर 1 2 3 4 5 6 7 इथे येईल दोरा तो मोती. मग नंतर इथून परत असा करून आपल्याला तर या प्रकारे राहिलेलं जे आहे ते आता पूर्ण करून घ्या. अशा रीतीने आपली ही कलाकृती पूर्ण झालेली आहे. जर तुम्हाला ही कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.